नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा प्रतिनिधी शेख गफ्फार यांची रिपोर्ट. आज दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी समाजवादी पार्टी युवा जिल्हा अध्यक्ष आझाद पठाण यांचे नांदुरा तहसीलदार यांना निवेदन. अवैध बायोडिझेल पंपांवर तात्काळ कारवाई करा, अन्यथा दफडे बजाव आंदोलन, समाजवादी पार्टीचा प्रशासनाला इशारा. कन्हैया हॉटेल व तुळजाई पंपावर जोरात धंदा, कोणाच्या इशाऱ्यावर चालतोय हा खेळ? नांदुरा, मलकापूर आणि खामगाव तालुक्यात अवैध बायोडिझेल विक्री आणि साठवणुकीचा काळा धंदा धडाक्यात सुरू आहे आणि या धंद्यामुळे जिल्हा हादरला आहे. या प्रकरणावर समाजवादी पार्टीने प्रशासनावर तीव्र प्रहार करत तात्काळ कारवाई करा, अन्यथा आम्ही रस्त्यावर, असा जाहीर इशारा दिला आहे. पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांनी जिल्हाधिकारी बुलढाणा यांना निवेदन सादर करून सर्व अवैध बायोडिझेल पंपांवर तात्काळ छापेमार मोहीम राबविण्याची मागणी केली आहे. तसेच 20 ऑक्टोबरपर्यंत कारवाई न झाल्यास दफडे बजाव आंदोलन उभारण्याची चेतावणी दिली आहे. शासन निर्णय डिझेल 2020 आणि परिपत्रक 2021 चा फज्जा. शासनाच्या नियमानुसार बायोडिझेलच्या उत्पादन, साठवणूक, वाहतूक, वितरण व विक्रीसाठी 14 विभागांची एनओसी आणि शासनमान्य परवाना आवश्यक आहे. मात्र मलकापूर, नांदुरा, खामगाव परिसरात शासन मान्यतेशिवाय उभे केलेले पंप खुलेआम रासायनिक मिश्रणयुक्त बायोडिझेलची विक्री करत आहेत, असा गंभीर आरोप पठाण यांनी केला आहे. कन्हैया हॉटेल व तुळजाई पेट्रोल पंप परिसरात धडाक्यात अवैध विक्री. नांदुऱ्यातील कन्हैया हॉटेल परिसरात तसेच तुळजाई पेट्रोल पंपावर सध्या अवैध बायोडिझेल विक्री जोरात सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. प्रशासनाने अशा सर्व पंपांवर कडकडीत बंदीचे आदेश जारी केले असतानाही धंदा सुरूच आहे. मग प्रश्न असा, हा अवैध धंदा कोणाच्या इशाऱ्यावर सुरू आहे आणि प्रशासन याकडे आंधळं का बनलं आहे? दोन मजुरांचा मृत्यू, तरीही प्रशासन झोपेत. काही दिवसांपूर्वी मलकापूर नांदुरा महामार्गावर एका बायोडिझेल पंपावर झालेल्या भीषण अपघातात दोन मजुरांचा मृत्यू झाला आणि एक मजूर गंभीर झाला होता. या घटनेनंतर बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री श्री मकरंद आबा पाटील यांनी सर्व अवैध बायोडिझेल पंप तात्काळ बंद करण्याचे आदेश दिले होते. मात्र प्रत्यक्षात त्या आदेशाला प्रशासनाने पायदळी तुडवले आणि आजही हे पंप खुलेपणाने चालू असल्याचा आरोप समाजवादी पार्टीने केला आहे. पालकमंत्र्यांच्या आदेशाकडे दुर्लक्ष करून प्रशासनाने अवैध धंद्याला मोकळे रान दिले आहे. हे शासन यंत्रणेचे अपयश आणि भ्रष्टाचाराचे जिवंत उदाहरण आहे. आझाद पठाण, युवा जिल्हाध्यक्ष.
समाजवादी पार्टी. लोकांच्या आरोग्याशी खेळ, महसुलाचे नुकसान आणि अधिकारी गप्प का? पठाण म्हणाले, या अवैध बायोडिझेल पंपांमुळे प्रदूषण वाढत आहे, लोकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत आणि शासन महसुलाचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान होत आहे. काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या छत्रछायेखाली हा काळा व्यवसाय फोफावत आहे. हे आम्ही आता सहन करणार नाही. त्यांनी पुढील स्पष्ट मागण्या प्रशासनासमोर ठेवल्या. सर्व पंपांच्या परवानग्या आणि एनओसीची सखोल चौकशी व्हावी. बायोडिझेल नमुने प्रयोगशाळेत तपासणीस पाठवावेत. दोषी पंपमालक व संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी कारवाई व्हावी. सर्व अवैध पंप कायमस्वरूपी बंद करून सील करण्यात यावेत. 20 ऑक्टोबरपर्यंत कारवाई नाही तर रस्त्यावर उतरणार. जिल्हा प्रशासनातील निष्क्रियता आणि भ्रष्ट कारभारामुळेच बेकायदेशीर बायोडिझेल विक्री वाढली आहे. शासन आदेश असूनही हे पंप सुरू ठेवणाऱ्यांविरुद्ध समाजवादी पार्टी आता रस्त्यावर उतरेल. आझाद पठाण, युवा जिल्हाध्यक्ष, समाजवादी पार्टी. आझाद पठाण यांनी प्रशासनाला 20 ऑक्टोबर 2025 पर्यंतचा अल्टिमेटम दिला आहे. त्याआधी ठोस कारवाई न झाल्यास नांदुरा तहसील कार्यालयासमोर दफडे बजाव आंदोलन उभारण्यात येईल, असा त्यांनी इशारा दिला आहे. निवेदनाच्या प्रती थेट उच्च नेत्यांकडे. या निवेदनाच्या प्रती पंतप्रधान नरेंद्र मोदी, पेट्रोलियम मंत्री हरदीपसिंग पुरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री मकरंद पाटील, कामगार मंत्री आकाश फुंडकर, तसेच जिल्हा पुरवठा अधिकारी आणि पोलीस प्रशासन यांना पाठविण्यात आल्या आहेत. आता सर्वांचे लक्ष नांदुऱ्याकडे. कन्हैया हॉटेल, तुळजाई पेट्रोल पंप आणि परिसरातील इतर ठिकाणी सुरू असलेला अवैध बायोडिझेलचा काळा बाजार, तो खरंच थांबवला जाणार का, की काहींच्याच संरक्षणाखाली पुन्हा सुरू राहणार? पालकमंत्र्यांच्या आदेशाची अशी उघड अवहेलना करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होते का, हा मोठा प्रश्न आता जिल्हा प्रशासनासमोर उभा आहे.